मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होत आहे. मराठवाडा विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे आणि नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करा अशा सूचना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यात. पीक नुकसान, घरांची पडझड, पशुधन हानीचे पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी दिल्यात. संभाजीनगर, Nanded, Parbhani मध्ये शेतीला तलावाचं स्वरूप आल्यामुळे पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संतोष भिसे सध्या आपल्यासोबत आहेत. तर संतोष, आपण पाहतोय मुसळधार पाऊस खरं तर सुरू आहे. मराठवाडा विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान सुद्धा झालंय. सोबतच नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करा अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच गौरी, कारण Hingoli जिल्ह्यासह विदर्भामध्ये फार मोठं नुकसान झालंय. कारण सलग आलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पूर्णतः खरडून गेली आहे. त्याचबरोबर Hingoli जिल्ह्यातून वाहणारी कयाधू नदी ही दुथडी भरून वाहत होती. या नदीचं पाणी अनेक भागामध्ये शिरलेलं होतं. हा शेतीलाच नव्हे तर अनेक घरांना देखील फटका बसला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वच विभागाला सूचना दिल्या आहेत का ज्यांच्या घराची पडझड आली आहे त्या घरांना तात्काळ मदत मिळेल, कारवाईची प्रक्रिया ताबडतोब करण्यात यावी अशा सूचना ज्या आहेत त्यांनी प्रत्येक विभागाला दिल्या आहेत.
हो. हम्म.
कारण अनेक जण बेघर झाले आहेत, अनेकांचं घरातलं धान्य अन्नधान्य वाहून गेलेलं आहे. कारण कोणाला आज सध्याच्या स्थितीमध्ये खायला काही नाही. त्यामुळे पुरवठा विभागाला असेल, सर्वच विभागाला या मदत कार्य पोहोचवण्याची कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर त्यांना कपडे लत्ते देखील कसे पोहोचतील, त्याचबरोबर अन्नधान्य देखील कसं पोहोचेल आणि त्याचबरोबर मुख्य म्हणजे शेती जी आहे शेती पूर्णतः खरडून गेली, त्या भागातले पंचनामे लवकरात लवकर करावेत आणि या शेतकऱ्याला तात्काळ मदत कशी मिळेल यावर सर्व काही सूचना ज्या आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वच विभागात दिल्या आहेत.
हम्म. हम्म.
कारण सध्या जे आता शेतकऱ्यांना आस लागली फक्त आता सरकारच्या मदतीची, कारण शेतकऱ्याकडे जे काय होतं आता तो शाळेला घास जो आहे तो पूर्णतः निसर्गाने हिरावून घेतलेला आहे.
हो. नक्कीच संतोष, या सूचनाची अंमलबजावणी नेमकी कधीपर्यंत होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि आता.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. Parbhani सुद्धा मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालंय. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी खरं तर केली जाते. खासदार संजय जाधव यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन सुद्धा दिलंय. शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याचीही मागणी त्यांनी केली आहे. गेल्या 3 दिवसांपासून खरं तर Parbhani मध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.